26 जानेवारीपूर्वी राज्यातील शेतकऱ्यांना तोफा. होय, मिळालेल्या अपडेटनुसार शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये दिले जातात. या निधीत वाढ करण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रस्तावावर सरकार विचार करत असल्याचं बोललं जात आहे. Direct benefit transfer system DBT अंतर्गत आतापर्यंत 11 कोटी शेतकऱ्यांना 2.8 लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम अदा करण्यात आल्याने ही योजना खूप यशस्वी ठरली आहे. एका वर्षात 3 हप्त्यांमध्ये पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुरुष शेतकऱ्यांना दिली जाणारी रक्कम 9,000 रुपयांपर्यंत वाढवली जाऊ शकते. तर महिला सक्षमीकरणाच्या सरकारच्या धोरणानुसार महिला शेतकऱ्यांना देण्यात येणारी रक्कम 12,000 रुपयांपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे.